परळीतील सर्व प्रकरणांमध्ये मारायला पण आणि सोडायला पण धनंजय मुंडे यांचा हात आहे. राख, रेती, ration, tipper, tractor, J C B, tender, murder, भ्रष्टाचार, खंडणी आणि दहशत अशा सगळ्या गोष्टींमध्ये त्यांचा सहभाग आहे. परळीमध्ये एकही गोष्ट त्यांना न विचारता होत नाही. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते राजाभाऊ फड यांनी नुकतेच एका मुलाखती दरम्यान मंत्री धनंजय मुंडेंवर असे एक ना अनेक गंभीर आरोप केलेत. सोबतच त्यांनी तो प्लॅनही सांगितला, ज्यात दोन हजार सोळा साली धनंजय मुंडे यांनी आपली बहीण pankaja munde यांच्या विरोधात षडयंत्र रचलं होतं आणि त्यामुळेच पंकजाताईंना खूप मोठा त्रास सहन करावा लागला. तुम्हाला माहिती नसलेला तो प्लॅन नेमका काय होता आणि राजाभाऊ फड यांनी धनंजय मुंडे विरोधात कोणते नवीन गौप्यस्फोट केलेत, चला तर मग जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर आतापर्यंत आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Maharashtra Bhumi. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि त्यानंतर बीडमधील समोर आलेली इतर काही प्रकरणे यामुळे मागील जवळपास दोन महिन्यांपासून राज्याचं वातावरण ढवळून निघालंय. सातत्यानं आरोप होत असलेले राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांची चौफेर कोंडी झाल्यानं नुकतीच त्यांनी भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांची भेट घेतली. धनंजय मुंडे यांची बाजू ऐकून घेतल्यानंतर नामदेव शास्त्रींनी पत्रकार परिषद घेत धनंजय मुंडेंना भगवानगडाचा भक्कम पाठिंबा जाहीर केला होता. त्यावरून नामदेव शास्त्री देखील मोठ्या प्रमाणात टीकेचे धनी ठरले. शास्त्रींनी गडावरून राजकारण न करण्याची स्वतःचीच प्रतिज्ञा तोडली. धनंजय मुंडे भगवानगडाचा राजकीय वापर करतात, त्यांच्याकडून समाजाचे पांघरून घेण्याचा प्रयत्न होतोय असे आरोप मुंडेंवर होत आहेत. आता यावर बोलताना कधी काळी pankaja munde यांचे निकटवर्ती असलेले आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते राजाभाऊ फड यांनी धक्कादायक असे गौप्यस्फोट केले. ते काय म्हणालेत पाहूयात. महाराज न्यायाचार्य आहेत, त्यांनी पूर्ण माहिती घेऊन भूमिका जाहीर करायला हवी होती, पण धनंजय मुंडे हे मंत्रीपद वाचवण्यासाठी समाजाचा आणि गडाचा सहारा घेत आहेत. संकट आलं की समाज पुढे करायचा आणि सुखात म्हणायचं कोणता समाज? परळीतील दहा बारा वंजारी लोकांच्या मर्डरमध्ये कुठे ना कुठे धनंजय मुंडे यांचा सहभाग आहे. महादेव मुंडे हत्या प्रकरणात मला आणि माझ्या सहकाऱ्यांना आरोपी करा म्हणून त्यांचा दबाव होता. आरोपींना खतपाणी घालणं, खोट्या केसेस आणि क्रॉस कंप्लेंट तर परळीमध्ये सर्रास चालू होत्या. लोकसभेला एकशे वीस बूथ त्यांनी ताब्यात घेतले होते, तर परळी विधानसभेला दोनशे बूथवर त्यांनी बोगस मतदान करून घेतलं. याबद्दल मी न्यायालयात याचिका दाखल केली असून आता न्यायालयानं धनंजय मुंडे यांना नोटीस पाठवत उत्तर द्यायला सांगितलंय. फक्त आपणच राजकारणात टिकून राहावं, परळीमध्ये आपला कोणी विरोधक नसावा म्हणून प्रशासनावर दबाव टाकून ते असं राजकारण करतात. त्यांनी माझ्यावर अब्रू नुकसानीचा दावा केला तर मीही हे सर्व सिद्ध करून दाखवतो. त्यांच्या अंतकरणाला देखील हे माहिती आहे, पण तरीही ते राजीनामा देणार नाही, कारण मंत्री असताना आपल्याकडील पॉवरचा उपयोग करता येतो. राज्यातील सर्वाधिक लबाड नेता जर कोण असेल तर तो धनंजय मुंडे आहे.
असे सर्व आरोप करताना राजाभाऊ फड यांनी भगवानगडावरील दसरा मेळाव्यासंदर्भात मोठा गौप्यस्फोट केला. ते म्हणाले, पंकजाताईंवर संकट कुणी आणलं? पंकजाताईंना गडावरून कुणी बाहेर काढलं? नामदेव शास्त्रींनी पंकजाताईंना गडावर का येऊ दिलं नाही? ज्या ठिकाणावरून मुंडे साहेब भाषण करायचे त्या ठिकाणावरून सर्व समाज पाठीशी असतानाही पंकजाताईंना भाषण का करू दिलं नाही? ताईंना दुसरा गड स्थापन का करावा लागला? या सर्व गोष्टींना देखील धनंजय मुंडेच कारणीभूत आहे. हे सर्व त्यांनीच घडवून आणलेलं होतं. पंकजाताईंनी राजकारणात मोठं होऊ नये यासाठी त्यांचा हा अंतर्गत विरोध असावा. पंकजाताईंच्या विरोधात गडावर जे जे काही झालं ते सर्व धनंजय मुंडे यांनीच घडवलं. पंकजाताईंना गडावरून दूर कसं करावं यासाठी पूर्ण स्ट्रॅटेजी धनंजय मुंडे यांनी तयार केलेली होती. दोन हजार सोळा ला दिल्लीच्या हयात हॉटेलमध्ये या संदर्भात मीटिंग झाली होती. त्या मीटिंगला स्वतः धनंजय मुंडे हजर होते, सोबत इतरही बरेच लोक उपस्थित होते आणि हे सर्वांना माहिती आहे ही मीटिंग कशा पद्धतीने झाली आणि धनंजय मुंडे यांनी हे षडयंत्र कसं यशस्वी केलं. राजाभाऊ फड यांनी हे आरोप करण्यापूर्वी मनसे नेते प्रकाश महाजन यांनी देखील नामदेव शास्त्री स्त्री पुरुष असा भेद करतात असा आरोप केला होता. न्यायाचार्य असूनही पंकजाताईंना वेगळा न्याय आणि धनंजय मुंडेंना वेगळा न्याय का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला होता. दरम्यान दोन हजार सोळा ला पंकजा मुंडेंना विरोध झाल्यानंतर त्या वर्षीचा दसरा मेळावा लाखोंच्या गर्दीने भगवानगडाच्या पायथ्याशी पार पडला होता. पंकजा मुंडेंवर त्यावेळी अशी वेळ का आली यासाठी तत्कालीन विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे आणि तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जबाबदार आहेत असा आरोप pankaja munde समर्थकांकडून करण्यात आला होता. सोबतच नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडेंचं ऐकूनच आता यापुढे गडावर राजकीय भाषण होणार नाही अशी भूमिका घेतली होती असाही आरोप झाला होता. आपले वडील स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी चालू केलेल्या दसरा मेळाव्याची परंपरा अबाधित राहावी यासाठी पंकजा मुंडेंनी संत भगवान बाबांच्या जन्मगावी अर्थात सावरगाव येथे भगवान भक्तिगडाची निर्मिती केली. दोन हजार सतरा पासून त्या ठिकाणी pankaja munde यांचा पारंपरिक दसरा मेळावा मोठ्या उत्साहात पार पडतो. भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री आणि पंकजा मुंडेंमध्ये संघर्ष असला तरी कोणत्याही प्रसंगात त्यांचा समाज हा कायम पंकजा मुंडेंच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहतो. परळी किंवा beed जिल्ह्याला बदनाम करू नका असं धनंजय मुंडे म्हणतात. त्यावर बोलताना राजाभाऊ फड म्हणाले, पंकजाताई पालकमंत्री होत्या त्यावेळी परळी मतदारसंघ किंवा beed जिल्हा का बदनाम झाला नाही? धनंजय मुंडे सत्तेत आल्यानंतर beed जिल्हा बदनाम होतो. परळीमध्ये जी ग्रामपंचायत आपल्या विरोधात आहे त्या ग्रामपंचायतीला धनंजय मुंडे यांनी कधीच विकास निधी दिला नाही. माझं गाव दहा हजार लोकसंख्येचं असून मागील पंधरा वीस वर्षांपासून ग्रामपंचायत माझ्या ताब्यात आहे. पंकजाताई मंत्री असताना माझ्या गावाला खूप निधी दिला. त्यांनी राष्ट्रवादीच्या ग्रामपंचायतींना सुद्धा निधी दिला, पण धनंजय मुंडेंनी एकदाही निधी दिला नाही. जीवावर उदार होऊन मी त्यांच्या विरोधात लढलो असंही आरोप राजाभाऊ फड यांनी केला. गोपीनाथ मुंडेंची भगवानगडावरील दसरा मेळाव्याची परंपरा खंडित करण्यात खरंच धनंजय मुंडेंचा हात होता का? पंकजा मुंडेंना सर्वाधिक त्रास धनंजय मुंडे यांनीच दिलाय, हा आरोप खरा वाटतो का? यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा.